उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे महाकुंभमेळा सुरू असून लाखो भाविकांनी आतापर्यंत या कुंभमेळ्यात स्नान केलं आहे. अजून भाविक प्रयागराजमध्ये शाही स्नानासाठी दाखल होत आहेत. महिला, मुले, वृद्ध सर्वजण पवित्र स्नान करण्यासाठी महाकुंभात जात आहेत. मात्र काही ठिकाणी गैरकृत्य पाहायला मिळाले आहेत. महाकुंभमेळ्यात महिलांचे स्नान करताना आणि कपडे बदलतानाचे व्हिडिओ काढून व्हायरल केले जात आहेत. महिलांचे व्हिडिओ काढून ते सोशल मीडियातून विकण्याचा घाणेरडा प्रकार नेमका कसा समोर आला, तसेच आतापर्यंत या विरोधात नेमकी कोणती कारवाई करण्यात आली आहे का, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. महाकुंभमधून एक धक्कादायक बातमी समोर आली असून गंगेत स्नान करणाऱ्या महिलांचे व्हिडिओ काढून ते सोशल मीडियातून विकण्याचा घाणेरडा प्रकार समोर आलाय. काही लोक गंगेमध्ये स्नान करणाऱ्या तसेच कपडे बदलणाऱ्या महिलांचे व्हिडिओ काढत आहेत. त्यांचे कपडे बदलतानाचे व्हिडिओ काढून इंस्टाग्राम, फेसबुक, ट्विटर आणि टेलिग्रामवर पोस्ट करत आहेत. काही लोक तर हे व्हिडिओ विकतही आहेत. 1999 ते 3000 रुपयांपर्यंत हे व्हिडिओ विकले जात असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. त्यावर पोलिसांनी कठोर कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. तपासादरम्यान पोलिसांना समजले की इंस्टाग्रामवरील @neha1224872024 या अकाउंटवरून अंघोळ करणाऱ्या महिलांचे व्हिडिओ पोस्ट करण्यात आले होते. पोलिसांनी या अकाउंटबाबतची माहिती मेटा कंपनीकडून मागवली असून या अकाउंटच्या विरोधात कारवाई केली आहे. तसेच या प्रकरणी अहमदाबाद पोलिसांनी आक्षेपार्ह व्हिडिओ तयार करणाऱ्या 3 युट्यूबर्सना अटक करण्यात आली आहे. यामधील दोघे जण महाराष्ट्रातील आहेत. प्रयागराज येथील चंद्रप्रकाश फुलचंद, महाराष्ट्रातील लातूर येथील प्रज्वल अशोक तेली आणि महाराष्ट्रातील सांगली येथील प्रज राजेंद्र पाटील अशी आरोपींची नावे आहेत. पोलिसांच्या तपासात असे दिसून आले आहे की लातूर जिल्ह्यातील प्रज्वल तेली परदेशी हॅकरच्या संपर्कात होता. या आरोपींनी देशातील 60 ते 70 रुग्णालयांचे सीसीटीव्ही कॅमेरे देखील हॅक केल्याचा संशय आहे. कुंभमेळ्यात येणाऱ्या महिला स्नान करताना किंवा कपडे बदलताना त्यांचे व्हिडिओ काढण्यासोबतच तो प्रयागराजमधील मॉल आणि रुग्णालयांचे व्हिडिओ देखील बनवत असे आणि ते डार्क वेबवर विक्री करत होता. या सर्वांनी टेलिग्रामवर वेगवेगळे अकाउंट तयार केले आणि काही टेलिग्राम अकाउंटचे सदस्यत्व 2000 ते 4000 रुपयांमध्ये देऊन या व्हिडिओमधून पैसे कमवले. प्रयागराजमधील कुंभमेळ्यात महिलांनी स्नान केल्याचे व्हिडिओ परदेशी हॅकर्सनी बनवले आणि डार्क वेबवर पोस्ट केले. याशिवाय त्यांनी गुजरात आणि महाराष्ट्रातील रुग्णालय आणि मॉलमधील महिलांचे व्हिडिओ बनवून पोस्ट केले. पोलिसांची सायबर टीम वेगवेगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर लक्ष ठेवून असून आक्षेपार्ह पोस्ट टाकणाऱ्या आणि अफवा पसरवणाऱ्यांवरही कारवाई केली जात आहे. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.